जागतिक हात धुणे दिवस. हात कसे धुयाचे, हात धुण्याच्या पद्धती काय आहेत, याचा आपण माहिती घेतली. तर हे आहे हात स्वच्छ धुण्यासाठी आपल्याला लिक्विड किंवा सोप किंवा साबण यांचा आपण वापर करतो. आपल्याकडे लिक्विड आहे, आता बघूया आता आपण.
हटा सगळे. हटा बे.
आता हे लिक्विड हातावर घेतल्यानंतर दोन्ही हात असे चोळायचे आहेत. चोळे जास्तीत जास्त 20 सेकंदपर्यंत चोळायचे आहेत. त्यावेळी परत इकडे बाजूला असे करायचं आहे.
सगळीच्या वाईट झालेले.
ते रे घासला, परत हा हात असा अशी बोट अशी घासला, मस्तपैकी हात व्यवस्थित घासायचा आहे.
हर्षदा आणि अनया इथे बघा थोडं. हर्षदा आणि अनया बघा.
20 सेकंदापर्यंत अशी बोटं घासायची आणि याने काय होईल, आपलं जंतुकीकरण होईल. आपल्या हातावरती इकडे तिकडे किटाणू असतील तर ते जातात, म्हणून असा हात व्यवस्थित घासायचा आहे. ह्या 7 पद्धती आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 असे 7 प्रकार स्टेप्स आपण फॉलो केल्यानंतर आपण हात धुवायला जायचं आहे आणि हात नळाखाली स्वच्छ धुयाचा आहे.
3, 4. हलवू नको ना.
बंद.